Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Recession. Recessionचा मराठीत अर्थ उद्योगधंद्यातील आर्थिक मंदी, पिछेहाट, भीत इत्यादीचा मागे सरकलेला, हटलेला भाग किंवा मोठा कोनाडा होत आहे. Recessionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The country's economy is going through a recession. दुसरा वाक्य आहे, Hundreds of firms went bankrupt during the recession. तिसरा वाक्य आहे, This is the worst recession for 50 years. चौथा वाक्य आहे, The industry is in the period of recession. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.